आता झालंय असं की खूप सारे प्लॅटफॉर्म अवेलेबल असल्यामुळे मी कशात करू कळत नाही. आणि मग आपण ॲसेट म्हटलं, डिप्रिसिएटिंग ॲसेट किंवा काही ॲप्रिशिएट करणारे पण ॲसेट आहे. तर त्यातलं एक ॲसेट आहे ते म्हणजे घर. आता घर वगैरे हा मुद्दा म्हणजे एक वेगळा विषय येतो, त्याच्यावर ते एपिसोड होऊ शकतो. म्हणजे पुण्या mumbai सारख्या ठिकाणी घर असणं, mumbai तर सोडूनच द्या, पुण्यातही घर असणं म्हणजे मोठी गोष्ट. तर लोक घरांमध्ये इन्व्हेस्ट करायला लागले. किंवा माझा अगदी जवळचा मित्र आहे, त्याने आतापर्यंत साधारण 3-4 फ्लॅट घेतलेत पुण्यात. आणि आत्ता या घडीला त्याला असं जाणवतंय की नाही यार, माझी ही जी investment मी ज्याला म्हणत होतो ती जरा गणली आहे किंवा ती चुकली आहे. तर घरातली investment म्हणजे नीड, गरजेपुरतं मला एक घर झालं, पण दुसरं घर, तिसरं घर.
किंवा आणखी एक प्रश्न त्यात ॲड करतो की विकत घेतलेलं घर चांगलं की जर आपलं रेंटवर होत असेल तर ते चांगलं?
हा एक क्लासिक डिबेट आहे, म्हणजे बाईंग वर्सेस रेंटिंग.
हां.
आणि याचे खूप खूप वेगवेगळे पैलू आहेत. तर याचं एक कॉमन आन्सर असं नाही आहे, हे प्रत्येकाचं आन्सर वेगळं असणार आहे. मी जे मगाशी म्हटलो की तुम्हाला घर राहण्यासाठी म्हणून पाहिजे असेल आणि जर मी जे म्हटलो की तुमचा डाऊन पेमेंट तुम्हाला करता येत आहे आणि EMIमध्ये तुमचा खिसा खूप मोठा बर्न होणार नाही आहे, काय हरकत नाही आहे घ्यायला. तुमचं EMI 30%पेक्षा तुमच्या टेक होम सॅलरीपेक्षा जास्त नाही आहे तर तुम्ही घर घेऊ शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला खूप त्रास होणार नाही आहे. तर घर ॲज अ investment म्हणून हा एक वेगळा एक आणखीन फॅक्टर, जसं तुम्ही म्हटलं की second home, third home, fourth home. तर investment भारतामध्ये काय झालं की 2004 ते 2013 ह्या काळामध्ये अनएक्सपेक्टेड अनरिअलिस्टिक ग्रोथ झाली. भारत अनरिअलिस्टिक नाही म्हणता येणार, ती होतीच रिअल ग्रोथ होती. आणि त्या काळामध्ये real estate खूप जबरदस्त बूम झालं. आणि त्यानंतर माझ्या माहितीनुसार 2013 नंतर म्हणजे ॲज एक्सपेक्टेड ते पुन्हा त्याला रिव्हर्जन टू मीन म्हणतात. कुठलीही गोष्ट अशी परपेच्युअली एकाच दिशेने अशी वरती जात नसते, नंतर ती पुन्हा त्याच्या मीनला येत असते, इक्विलिब्रियम म्हणतात त्याला. तर ते पुन्हा इक्विलिब्रियम आला तिकडच्या घरांच्या प्राइजेसमध्ये. तर हिस्टॉरिकली जर तुम्ही हिस्ट्री काढली तर आपण काय करतो की कंपाऊंडिंग रेटमध्ये आपण मोजतच नाही. म्हणजे एखादा कोणतरी म्हणतो की 10 वर्षात दुप्पट झालं घराची किंमत, तर त्याचा अर्थ काय झाला की CAGR टर्म्समध्ये म्हणजे दर साल दर शेकड्याच्या टर्म्समध्ये 7.2% त्याला रेट मिळालेला आहे, इंटरेस्ट रेट दर साल दर शेकड्याच्या हिशोबाने. जेव्हा एखादी गोष्ट 10 वर्षात दुप्पट होते, तो इन्फ्लेशनचा रेट होता.
इन्फ्लेशनचा रेट होता,
10 वर्षापूर्वी SBI 11% FDला व्याजदर देत होती, PPF तुम्हाला 11-12% देत होते. तुम्ही घरामध्ये 7.2% मिळून असं काय ग्रेट मिळवलं? म्हणजे जर तुम्ही लॉंग टर्मचा जर काढला तर काही लोकांना त्या काळामध्ये 2004 ते 2011-12पर्यंत त्या बँडमध्ये काही लोकांना खूप चांगले रिटर्न्स मिळालेले आहेत, but they were just lucky. ते काय असे प्लॅन करून त्यांना ते मिळालेले नाही आहेत आणि ते पुढं परपिच्युअली मिळत राहतील. म्हणजे नंतर त्या इंटरेस्ट रेटमध्ये किंवा त्या कंपाऊंडिंगच्या रिटर्न्समध्ये नंतर त्याचे करेक्शन आलेलंच आहे.
आणि घराचे दुसरा इश्यू काय आहे की घराची तिकीट साईज खूप मोठी आहे. म्हणजे तुम्ही स्वतःला real estate investor तेव्हाच म्हणू शकता माझ्या माहितीनुसार, ज्यावेळेस तुम्ही 40, 50, 10, 20 घरं एका वेळेस बाय सेल करताय, त्यावेळेस तुम्ही म्हणू शकता की मी I am a real estate investor. पण तुम्ही एक घर घेताय, त्याचं 20 वर्ष EMI भरताय, you are not investor, तुम्ही कन्झ्युमर आहे त्या घराचे. आणि तुम्हाला इन्व्हेस्टर म्हणून कोणीतरी गंडवलेलं आहे एखाद्या मार्केटिंगच्या ट्रिकनी कुठं कोणीतरी. तर ते घर ॲज अ investment त्याच वेळेस होऊ शकते ज्यावेळेस तुम्ही इन्स्टंटॅनियसली त्या घराला विकू शकता. तुमचं राहतं घर हे तुमची कन्झम्पशन चॉईस आहे.
मी त्यामुळेच विचारला हा प्रश्न की माझ्याकडे 4 घरं पडून आहेत, 4 फ्लॅट पडून आहेत आणि कोरोना काळात मी माझ्या स्वतःच्या घरातही पडून आहे, पण माझ्याकडे पैसे नाही आहेत.
<laughs> त्याला ॲसेट रिच कॅश पुअर म्हणतात. की असे खूप लोक आहेत म्हणजे की ज्यांनी खूप चांगले ॲसेट्स बिल्ड केले, असे घरासारखे महागडे घर औंधमध्ये पण आता मी जिथं राहतोय तिथं असे मी काही लोक बघतोय की they are asset rich but they don't have cash flows. म्हणजे आता सध्या त्यांच्या घराची व्हॅल्युएशन कोटींमध्ये गेलेली आहे, पण त्यांच्या डे टू डे एक्सपेन्सेससाठीचा कॅश फ्लो नाही आहे तेवढं प्रॉपर स्ट्रॉंग, आणि घर विकू शकत नाही कारण की तिथे राहत आहेत. हे घर विकून जायचं कुठं? बरं हे घर 1.5 कोटीला विकलं, 50 लाखाला कुठेतरी आउटस्कटमध्ये लांब कुठेतरी पुण्याच्या बाहेर घर घेतलं, तर ते ते आता तेवढे युथफुल नाही आहेत की ते कुठेतरी आता तिथं राहून ते मेंटेन करू शकतील.
प्रॉब्लेम येतो.
हां, तर तो इश्यू होतोच आहे. म्हणजे की लोक काय करतायत की म्हणजे मागं RBIचा हाऊस होल्ड सर्वे आला होता 2017 का 18ला, मला वाटतं का आता रिसेंटली पण आला. त्यामध्ये RBIचं असं म्हणणं आहे की भारतामध्ये 90% म्हणजे लोकांची 90% wealth, up to more than 90% wealth, total wealth किंवा नेटवर्थ घरामध्ये आहे ॲव्हरेज. म्हणजे माझे टोटल नेटवर्थ समजा काय जे असेल, समजा 1 कोटी 2 कोटी जे असते, त्याच्यातलं जर फक्त 1.5 कोटीचं घरच असेल आणि वरचे 30-40 लाख रुपये समजा बाकीच्या वेगळ्या ॲसेट्समध्ये, तर that is 75%. पण लोकांचं 90-90% म्हणजे माझी जेवढी संपत्ती त्याच्यातलं मेजर पार्ट घरातच आहे. तर ते घराविषयी ऑब्सेशन आहे आपल्याकडं. पण जे नवीन जे जनरेशन्समध्ये दिसतं आहे ते की ते they are not so much obsessed, कारण की त्यांच्या जॉब्स मोबाईल आहेत, त्यांना माहिती आहे की आज pune, उद्या बँगलोर, परवा चेन्नई, नंतर US. त्याच्यामुळे ते एका ठिकाणी कोणी असं पटकन घर घेत नाही आता.
स्थायिक व्हायचा विचार नाही लगेच.
हां, रेंटवरती पण ते फोकस करतायत. तर घर ॲज अ कन्झम्पशन चॉईस मला असं एक छान वाटते की तुमचं स्वतःचं घर असेल, तिथं तुम्ही मेमरीज क्रिएट करताय, तुमचे मुलं लहानाचे मोठे होत आहेत, आजूबाजूच्या लोकांशी कनेक्टेड आहेत, त्यांना पुन्हा पुन्हा फ्रिक्वेंटली घर बदलायची वेळ येत नाही आहे, ते छान आहे. पण तिकीट साईज खूप मोठी आहे, एकदम मिनिमम 50-60 लाख रुपये तर पुण्यामध्ये लागतातच आज तुम्ही म्हणजे किती साधं घर घेतलं तरी. आणि प्लस ते तुम्हाला बर्न होणार आहे का, बिअर होणार आहे का, तो जो आहे EMIचा रेटा, डाऊन पेमेंटचा, ते सगळं बघा आणि मग निर्णय घ्या असं मला वाटतं. आणि घराचं जे होम लोन आहे that is good loan, त्याचा इंटरेस्ट रेट कमी असतो, त्यामुळं तुम्हाला टॅक्स बेनिफिट मिळतो. इफेक्टिव्ह इंटरेस्ट रेट आणखीन 1% 1.5% आणखीन कमी होऊन जातो, टॅक्स बेनिफिट वगैरे सगळं काउंट केलं तर, आणि तुमचं स्वतःचं घर होतं. पण तेच पुन्हा की ते माइंडफुली निर्णय घेणं गरजेचं आहे. आणि घराचं investment is a poor choice actually, म्हणजे माझ्या याच्यानुसार. असे मी काही उदाहरणं बघितलेले की घर किंवा real estate मध्ये ते इन्व्हेस्टेड आहेत आणि त्यांना अर्जंट नीड आहे पैशांची, आणि आता त्यांना ते लिक्विडिटी नाही आहे, it is illiquid asset. म्हणजे तुम्हाला आता पाहिजे तर उद्या, आज मी शेअर्स विकले, 48 तासांच्या आत माझ्या अकाउंटवर पैसे येतात. घर तसं नाही, घराचे व्यवहार महिने महिने चालतात, 6-6 महिने, कधी कधी वर्ष वर्षही चालू शकतात घराच्या जमिनीचे व्यवहार. चुकून जर समोरच्या पार्टीला कळलं की ह्या स्ट्रेस्ड सेल आहे, म्हणजे नीडमध्ये आहेत हे आणि अडलेले आहेत आणि यांना पैशांची गरज आहे, तर ते तुमचं बेनिफिट उचलतात आणि मग ते तुम्हाला आणखीन अडून पाहतात. तर ते सगळे फॅक्टर्स आहे. प्लस दुसरा एक फॅक्टर आहे ज्याच्याविषयी जास्त कोणी बोलत नाही, तर इंडियन इकॉनॉमीमध्ये जे ब्लॅक मनीचं जे आहे खूप मोठा हे, जेव्हा कोणीतरी ब्लॅक मनी कमवतो तर त्याला ते अकाउंटवर टाकता येत नाही ते पैसे, तो ते स्टॉक मार्केटमध्ये पण टाकू शकत नाही, SIP करू शकत नाही. मग त्याला त्या नोटा घरात ठेवण्यापेक्षा तो म्हणतो जमीन घेऊन टाकू. त्यामुळे मग त्याला फरक नाही पडत की ते किती CAGRने वाढलं, त्याचं कंपाऊंडिंग रिटर्न्स किती आहेत, त्याला जास्त फरक नाही पडत. त्याला फक्त तो कॅश घरात पार्क करायच्या ऐवजी तो जमिनीत पार्क करतोय कुठेतरी. तर त्या लोकांशी तुम्ही व्हाईट मनीवाले बरोबरी नाही करू शकत. तुम्ही ऑलरेडी टॅक्स भरताय, 10-10, 20-20, 30-30% टॅक्स भरताय, तुम्ही इन्फ्लेशनने ऑलरेडी बर्न आहात. त्याच्यात पुन्हा जर तुम्ही एका इनएफिशियंट ॲसेट क्लासमध्ये जर तुम्ही टाकत असाल, ज्याला मी तुम्ही CAGR टर्म्समध्ये मोजा, जर तुम्ही एक सेन्सिबली जर तुम्ही इन्व्हेस्ट केलं समजा एखाद्या चांगल्या म्युच्युअल फंडमध्ये, इंडेक्स फंडमध्ये, तर तुम्हाला 12-14% तर असे आरामात मिळून जातात. म्हणजे जर तुम्ही थोडं डिसिप्लिननी आणि शांततेने जर केलं तर. तर रिअल इस्टेटमध्ये आता भारता सरकारने एक इंडेक्स लॉन्च केलेला आहे रिअल इस्टेटचा, तर ते ट्रॅक करतात सिटी वाईज, ते भारत सरकारची साईट पण आहे काहीतरी. तर त्या इंडेक्सवरून जर बघितलं तर आता सध्या पुण्याचं जर ॲव्हरेज ग्रोथ काहीतरी सिंगल डिजिटमध्ये आहे रिअल इस्टेटची. आता हे लोकांना बाय एक्सपिरियन्स पण माहिती झालेलं आहे, कळतं आहे की बेस्ट जे लोकेशन्स आहेत पुण्यातले, like Kothrud, Prabhat road, Koregaon park, Aundh किंवा हे सगळं, तिथं 9-10% CAGRने ग्रोथ होत आहे रिअल इस्टेटची, आणि आउटस्कटमध्ये तर 3-3, 4-4% होत आहे. मग जर तुम्ही 8 आणि 9% जर व्याज भरत असाल होम लोनचं आणि तुमच्या घराचं ॲप्रिसिएशन जर 3-4% CAGRने होत असेल तर ते पण आपण कन्सिडर केलं पाहिजे. तर investment म्हणून माझ्या दृष्टीनं तरी real estate not a great choice. त्याच्यापेक्षा मच बेटर अल्टरनेटिव्ह अवेलेबल आहेत, आहेत.
आत्ता अवेलेबल
आणि कन्झम्पशन चॉईस म्हटलं तर ती तुमची पर्सनल चॉईस आहे, तिला investment नावाचं काहीतरी असं गोंडस रूप देऊन काही उपयोग नाही आहे.
हॅलो मित्रांनो आणि मैत्रिणींनो, ही क्लिप तुम्ही बघितली तर तुम्हाला समजलं असेल की आपण घर घ्यावं की नाही घ्यावं याचं अतिशय उत्कृष्ट स्पष्टीकरण उदाहरणं देऊन अगदी अमोलने खूप छान प्रकारे सांगितलं. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला पूर्ण बघायचा असेल की ज्यात अमोलने पर्सनल फायनान्स कसा मॅनेज करायचा हे सांगितले, तर आम्ही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आणि या क्लिपच्या शेवटी सुद्धा दिली आहे. ट्रस्ट मी, हा पॉडकास्ट जेव्हा आम्ही शूट केला ना त्यानंतर मी माझ्या पर्सनल आयुष्यातले दोन डिसिजन, त्यातला एक तर मी बदलवला आणि एक डिस्कार्ड केला. सो मला खूप फायदा झाला आणि मला वाटतं असेच आपल्या पर्सनल आयुष्याशी निगडीत विषय तुम्हाला ऐकायचे असतील, समजून घ्यायचे असतील तर रिअल किस्साला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि यार प्लीज आपल्या मित्रमैत्रिणींना जरा शेअर करा.